एक हात मदतीचा, वंचित बेघरांना कपड्यांसह जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. नमस्कार, PRAJASHAHICHA AWAJ न्यूजवरती आपले स्वागत. भारतीय संस्कृतीत महत्त्वाचे स्थान असलेल्या दीपावली सणाला प्रारंभ झाला असून बेघर व भटक्या समुदायातील लोकांची दिवाळी सर्वसामान्यांप्रमाणे उत्साहात साजरी व्हावी यासाठी आदर्श शिक्षक राजकुमार राठोड व युवा साहित्यिक सोनू दरेगावकर यांच्या हस्ते उपेक्षितांना कपडे व जीवनावश्यक वस्तूंच्या किटचे वाटप करण्यात आले. नांदेड शहरातील रेल्वे स्थानक जवळील स्टेडियम परिसरात मोठ्या प्रमाणात भटके फुटपाथवर पालामध्ये वास्तव्यात आहेत. त्यांचा सण सर्वसामान्यांप्रमाणे साजरा व्हावा, त्यांनाही दिवाळीचा आनंद घेता यावा या हेतूने दरवर्षी काही सामाजिक संस्थांसह वैयक्तिकरित्या या बेघरांना मदत करण्यात येते. एकोणीस ऑक्टोबर रोजी सहशिक्षक राठोड व दरेगावकरांनी फुटपाथवर राहणाऱ्या तब्बल पन्नास भटक्या समुदायातील बालकांना कपडे वाटप केले. या कपडे वाटपानंतर या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचा आनंद दिसून येत होता. अशा प्रकारे वंचितांची दिवाळी साजरी करण्यासाठी इतरही सामाजिक संस्था आणि नागरिकांनी पुढाकार घ्यावा असे आवाहनही उपक्रमशील राजकुमार राठोड, युवा साहित्यिक सोनू दरेगावकर यांनी यावेळी केले.